विलास गगे यांचा भाजपात प्रवेश. भारतीय जनता पक्षाने 2024च्या लोकसभा निवडणुकीची तयारी चांगलीच सुरू केली आहे. पक्ष बांधणी करत ठिकठिकाणी प्रवेशाची मालिका सुरू आहे. त्यातच आज सापगावचे उद्योजक विलास गगे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते प्रवेश केला. या प्रवेशाचे श्रेय शिवाजी अधिकारी यांचे आहे, असे केंद्रीय मंत्री कपिल पाटील म्हणाले. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ खाऊन तोंड गोड करण्याऐवजी पक्षप्रवेशाने गोडवा आला आहे, असेही ते म्हणाले. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, भाजपा नेते अशोक इरणक, राम माळी, धनगर सर, राम जागरे, हरीश निचिते, कमलाकर घरत, अतुल भोईर, योगेश ठाकरे, प्रकाश अंदाडे, प्रमोद बसवंत हे उपस्थित होते.
विलास गगे यांचं सगळ्यात आधी मी भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो. गेल्या अनेक अनेक वर्ष, म्हणजे 2-3 वर्ष तरी झाली, मी विलास गगेंना सतत आग्रह करत होतो की भारतीय जनता पक्षात प्रवेश करा, काहीतरी चांगलं काम करता येईल. त्यांची मानसिकता होत नव्हती, परंतु आता त्यांची मानसिकता झाली आणि त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. निश्चितपणाने त्यांच्या येण्यामुळे भारतीय जनता पक्षाची ताकद शहापूरमध्ये वाढलेली आहे आणि त्यांचा जो अनुभव आहे सरपंच पदाचा, राजकीय क्षेत्रातला, त्या अनुभवामुळे भारतीय जनता पक्षाची इथली संघटना अजून मजबूतीने काम करेल आणि अजून मजबूत होईल, त्यांच्या नेतृत्वामध्ये वृद्धिंगत होईल. अशा पद्धतीचं भारतीय जनता पक्षाच्यासाठी आज एक चांगला दिवस आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मी मगाशी भाषणात सांगितल्याप्रमाणे हे चार सहकाऱ्यांनी आज अनेक लोकांच्या सोबत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, म्हणून भारतीय जनता पक्षासाठी आजचा दिवस जो आहे हा तिळगुळ वाटून गोड गोड बोला किंवा गोड व्हा असं न करता ह्यांच्या येण्यामुळेच आमचा दिवस गोड झालेला आहे, हे निश्चितपणाने या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.